अजित पवारांची जनसन्मान यात्रा उद्यापासून सुरू होते. नाशिकमधून अजित पवार या यात्रेला सुरुवात कर-, सुरुवात करणार आहेत आणि या यात्रेच्या शुभारंभासाठी अजित पवारांनी नाशिकच का निवडलं त्यामागे सुद्धा बरीच गणितं आहेत. तर अजित पवारांच्या या जनसन्मान यात्रेला शरद पवार गटही प्रत्युत्तर देणार आहे. काय आहे अजित पवार आणि शरद पवार गटाची स्ट्रॅटेजी, आपण पाहूयात या रिपोर्टमधून.
दादांच्या स्वागताचे बॅनर लागलेत, झेंडे फडकतायत, मैदान तयार आहे. ही सगळी तयारी अजित पवारांच्या जनसन्मान यात्रेची. डोळ्यांसमोर विधानसभा, तोंडावर विकासाची भाषा आणि जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी जनयात्रा असा अजित पवारांचा कार्यक्रम आहे. आठ ऑगस्टला जनसन्मान यात्रेची सुरुवात होते नाशिकमधून. आठ ऑगस्टला नरहरी झिरवाळ यांच्या दिंडोरी तसंच सरोज अहिरे यांचा देवळाली मतदारसंघ. नऊ ऑगस्टला दिलीप बन
आहेत. तर दुसरीकडे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून भावनिक साथ देऊ पाहते. जनतेने लोकसभेच्या निवडणुकीत अजित पवारांचा विकासाच्या मुद्द्याला फारसा प्रतिसाद दिला नाही आणि सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांना अधिक सुखकर मार्ग झाला. आता जनता पुढे काय करते हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे. दुसरीकडे अजित पवार या यात्रेच्या माध्यमातून स्वतःची प्रतिमा अधिक उंचवू पाहत आहेत. Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.